नमस्कार, कोकण रुची रेसिपीज या मराठी कुकिंग चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी अबईच्या शेंगांची रस्सा भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी मस्त कोवळ्या अशा अबईच्या शेंगा घेतल्या आहेत. या शेंगांना अबईच्या शेंगा, पठाडीच्या शेंगा किंवा बाबईच्या शेंगा असंही म्हणतात आणि ह्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि आता त्या मी बारीक कापून घेणार आहे. ही भाजी तुम्ही वेगळ्या पद्धतीनेही बनवू शकता. याआधी मी अबईच्या शेंगांची सुकी भाजी कशी बनवायची ही व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे आणि ती व्हिडिओसुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या एंडिंगला पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही भाजी कटिंग करून घेणार आहोत. जास्त बारीकही चिरायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही, कारण ही भाजी ह्या शेंगा थोड्या टणक असतात, त्याच्यामुळे शिजायला वेळ लागतात. तर अशा पद्धतीने मी या सर्व शेंगा चिरून घेतल्या आहेत. सर्वात आधी मी भाजीसाठी वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे आणि ते मी भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने खोबरं मी भाजून घेतलं आहे आणि इथे मी चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक मोठा कांदा घेतला आहे चिरून आणि तो सुद्धा मी थोडंसं तेल घालून भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कांदासुद्धा मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला आहे आणि आता यामध्ये मी एक इंच आलं आणि कोथिंबीर घेतली आहे आणि हे सर्व मिश्रण मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आवश्यकता असेल तर पाणी घालायचं. तर अशा पद्धतीने आपली पेस्ट तयार आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तेल गरम करत ठेवलं आहे आणि यामध्ये आता मी घालणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत चिरून, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, जाडसर कटिंग करून घेतला आहे कांदा आणि कांदा व्यवस्थित ब्राऊन रंगाचा होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी आता टोमॅटो घालते आहे. टोमॅटो मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे आणि थोडा जाडसरच पीसेसमध्ये कटिंग करून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आणि यामध्ये मी आता मसाले घालून घेते. अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दोन चमचे घरगुती मसाला घेतला आहे. यानंतर मी घालणार आहे अर्धा चमचा धणे पावडर. हे सर्व मसाले छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
मसाले छान असे परतून घेतले आहे आणि आता यामध्ये मी मगाशी जी पेस्ट वाटून घेतली होती या ती यामध्ये मी आता घातली आहे आणि तीसुद्धा मी या तेलामध्ये व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहे. छान असं तेल सुटू द्यायचं आहे. आणि आता मी ह्या भांड्यामध्ये पाणी घेऊन हे पाणी या मसाल्यामध्ये ॲड करते आहे. तुम्हाला जेवढी पातळ अशी ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार पाणी घालून घ्यावं. त्यानंतर मी एक बटाटा सोलून त्याचे काप करून घेतले आहेत. आणि आता मी यामध्ये ज्या शेंगा कापून घेतल्या होत्या ना त्या मी आता यामध्ये घालते आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आंबे मोहरायला लागले आहेत आणि कोकिळासुद्धा गाऊ लागली आहे. किती छान असा आवाज येतोय तिचा. चवीनुसार मीठ घालते आहे आणि पंधरा ते वीस मिनिटे झाकून व्यवस्थित ही भाजी मी शिजवून घेणार आहे. या शेंगा टणक असतात त्यामुळे शिजायला थोडा जास्तच वेळ घेतात. त्यासाठी तुम्ही त्या शेंगा आधी शिजवूनसुद्धा घेऊ शकता. या आधीची व्हिडिओ तुम्ही पाहिली असेल तर त्यामध्ये मी शेंगा आधी उकडवून घेतल्या होत्या. त्यामुळे काय होतं, आपल्याला जी भाजीची बाकीची तयारी करायची असते ना तोपर्यंत भाजी अशी मऊसूत शिजते आणि फोडणी देताना लगेचच ती भाजी ॲड केली ना की जास्त वेळ जात नाही भाजी शिजायला. एक दोन मिनटे वाफवली की लगेचच भाजी होऊन जाते. तर अशा पद्धतीने ही भाजी आपली तयार झाली आहे. आता यावर कोथिंबीर घालून ही भाजी मी सर्व करणार आहे. तोपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.